Hi friends, welcome to new vlog. आणि हा व्लॉग होतो आहे रात्री स्टार्ट आणि मी करते आता तयारी उद्याच्या ब्रेकफास्टची. उद्या आहे नागपंचमी, पण आम्ही काय उपवास करत नाही, कारण नाही जमत सारखं सारखं उपवास करायला. तर आणि मग मध्ये सोडण्यापेक्षा असं वाटतं ना, नानी पण बोलतात करायचं असेल तर करा, नाही तर त्याच्यापेक्षा उपवास करण्यापेक्षा ना देवाची पूजा करा, ते पण चालतं. तर मी आता इथे मुगाच्या डोश्याची तयारी करते दुसऱ्या दिवशीच्या. तर आदल्या दिवशी मी हे भिजत टाकते. तर मी आता इथे ना, मी तुम्हाला वाटत असेल हे काय करते नक्की, तर मी मूग घेतले अंदाजे आणि आता मला कळत नाही आहे किती घेतले, म्हणून मग मी अंदाज करते. तर मी 3 वाट्या, हे छोटी 3 वाट्या मूग घेतले आणि त्याच मापाने 3 वाट्या तांदूळ घेते. हे माझे बासमती तांदूळ आहेत, जरा हे जुने झालेत जास्त, म्हणून मग मी डोसाला वापरते. तर मी 3 वाटी मूग आणि हिरवे मूग आणि 3 वाटी भात तांदूळ घेतलेत. आणि त्याच्यानंतर मग मी आता हे स्वच्छ धुवून घेते, कारण खूप पावडर वगैरे असते, तर त्याच्यामुळे व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घेते. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ओट्स हवे तर ओट्स टाकू शकता किंवा मसुराची डाळ पण टाकू शकता. तर छान होतात, क्रिस्पी डोसे होतात एकदम. आणि मला तर नॉर्मल डोसांपेक्षा ना हे डोसे जास्त आवडतात, कारण एक तर टेस्ट असते वेगळी थोडी आणि असे पीठ नाही लागत, असे मस्त क्रिस्पी पण होतात, तर त्या छान लागतात. तर मी आता हे मस्त तांदूळ धुवून घेते आणि 1-2 पाण्याने चांगले धुवून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर मग आवडीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये काय पण टाकून दुसऱ्या दिवशी वाटू शकता. म्हणजे मी टाकते 1 मिरची, आल्याचे 2 तुकडे, आल्याचे एखादा तुकडा आणि लसूण 2-3 टाकते आणि मीठ. तर एवढं सगळं टाकून मस्त बारीक पातळ पेस्ट, म्हणजे पातळ नाही सॉरी, एकदम बारीक पेस्ट करायची, म्हणजे अशी जाडजाड नाही ठेवायचं आपल्याला, जसं आपण सेम डोसाचं करतो तसंच. तर हिरव्या मुगाचे डोसे एक तर हेल्दी असतात आणि त्याचा तुम्ही उत्तप्पा पण करू शकता. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, शिमला मिरची जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही टाकू शकता. आणि इथे आता मूग आणि तांदूळ पण छान होतात त्याचेसुद्धा, पण मी थोडेसे साबुदाणे टाकते, कारण थोडे सॉफ्ट जरा म्हणजे फुलून पण येईल, पीठ फुलेल जरा चांगलं. तर मी इथे साबुदाणेसुद्धा वॉश करून घेतलेत आणि ते सुद्धा मी आता टाकणार आहे त्याच्यामध्येच.
भिजायला. आणि मी मगाशी विसरली तुमच्याशी बोलता बोलता सांगायला की साबुदाणे पण टाकायचे. आणि ह्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे मेथी, कारण कुठल्याही डोस्याचा तुम्ही कुठलाही डोसा बनवायचा असेल ना, थोडी मेथी टाका, एकतर ते आपल्याला बाधत नाही. त्याच्यानंतर बाधायचा प्रश्न म्हणजे कधी कधी ना असं ॲसिडिटीसारखं होतं, त्याच्यामुळे ते होत नाही आणि प्लस वरती फुलून येतं पीठ. आणि इथे आला आरुष आणि माझ्याकडे मागतोय च्विंगम, तर त्याने डीमार्टमधून ते हॅपीडेंट आणलेलं, तर त्याला ते पाहिजे होतं, तर मी त्याला नाही बोलते. तर मी इथे बघा मस्त 2-3 पाण्याने धुवून ओव्हरनाईट ठेवलेलं आहे आणि सकाळचा हा व्लॉग आहे. हे बघा नानींनी ना डोसाचं पण वाटून ठेवलं आहे आणि चटणी पण वाटून ठेवली आहे खोबऱ्याची. तर मस्त चटणी, आणि मी कधी कधी फोडणी देते चटणीला, कधी कधी. आणि डोसा तुम्ही बघू शकता किती मस्त क्रिस्पी आणि असा ब्राऊन मस्त कलर आला. आणि नॉनस्टिक पॅनवर केलं तर जास्त बेटर राहील, कारण मूग आहे म्हटल्यावर थोडं चिटकायची शक्यता आहे, तर नॉनस्टिक पॅनवर करा. आणि नसेल नॉनस्टिक पॅन ना, तर नॉर्मल जर पॅन असेल त्याला ग्रीस करा चांगलं तेल आणि पाण्याने, आणि ते टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्या आणि मग डोसा टाका. डोसाचं बॅटर म्हणजे तो डोसा इक्वली प्लेन होतो आणि छान क्रिस्पी पण होतो. तर हे बघा मी इथे झाकण वगैरे काही ठेवत नाही आहे, मी 1-2-3 सेकंड ठेवते, थोडं वरून तेल टाकते. तुम्हाला जर बटर तूप जे पण लावायचं असेल तुम्ही लावू शकता, पण मी प्रिफर करते की तेलच बरं आहे. तर माझे इथे डोसे झाले आणि आम्ही आता ब्रेकफास्ट करतोय, कारण मला पुढे सगळं आवरायचं आहे. मी नॉर्मल देवाची पूजा सगळी करून घेतली आहे, पण जी nagpanchamiची पूजा करायची आहे ती मी आता चालू करते. तर हे बघा मी आता पूजेला बसले, कारण ह्याला खूप वेळ लागणार म्हणून मी थोडंसं खाऊन घेतलं 2 डोसे. आणि इथे मी आता चौरंग मांडला आहे, मस्त वरती नवीन रुमाल टाकला आहे. आणि हा जो नरसिंहाचा फोटो असतो तर तो फोटो नागपंचमीला लावतात. आणि मी ॲक्च्युली ना नागाची छोटी मूर्ती पण आणते, पण ती मला यावेळेस भेटली नाही. आणि माझ्याकडे छोटासा नाग आहे पिंडेवरचा, तर मग मी पिंड पण ठेवली आहे माझ्याकडे जी आहे त्याच्यावर नाग ठेवला आहे. आणि गणपती ठेवायचा छोटासा, जर नसेल तुमच्याकडे तर सुपारी आणि 1 रुपया ठेवा, कारण कुठलीही पूजा करताना प्रथम वंदतो गणपतीला आपण, तर त्याच्यामुळे मी गणपतीची मूर्ती कुठलीही पूजा असू दे, मार्गशीर्ष महिन्याची असू दे किंवा कुठली पण, मी पहिलं गणपती बाप्पाची मूर्ती ठेवतेच तिथे छोटीशी, आणि त्याच्याबरोबर 1 रुपया सुपारी ठेवते. तर इथे आपल्याला कलश वगैरे काय मांडायचा नाही आहे, तो फोटो ठेवून आपल्याला त्याच्यावर आपल्याला वस्त्र घालायचं आहे कापसाचं, त्याच्यानंतर हार घालायचं. तर मी आता काय चिटकवलं नव्हतं आणि त्या फोटोवर हार काय राहत नाही, त्याच्यामुळे मी फुलंच घातली. आणि आगाडाचं जी पानं असतात आणि बेल आणि दुर्वा या सगळ्याचा हार करून तुम्ही त्याला घालू शकता, पण मी काय हार नाही घातला, कारण दरवेळेस मी घालते ना तर तो पडतो, तर त्याच्यापेक्षा म्हटलं आपण खालीच पिंडीवर फोटोच्या खाली घालू. तर मी आता सगळ्या फोटोमधल्या देवांना मी हळद कुंकू लावून घेते आणि चंदन पण लावणार आहे मी नंतर.
तर बघा, आणि खूप छान वाटतं घरी पूजा असेल किंवा काही असे सण असतील किंवा आता श्रावण आला आहे, मस्त हिरवळ जागोजागी, खूप पॉझिटिव्ह वाटतं, मस्त वाटतं. तर मी आता आणि मी ना आदल्या दिवशी सगळं फुलं, आगाडा, परत चाफ्याची फुलं पण मला भेटलेली मस्तपैकी. आणि मला चाफ्याची फुलं एवढी आवडतात ना, पूर्ण घरात सुगंध दरवळत असतो आणि एकदम मस्त वाटतं. तर मी चाफ्याची फुलं पण आणलेली आणि त्याच्यानंतर अजून छोटासा हार वगैरे ते सगळं तयारी मी आदल्या दिवशी करून ठेवलेली. कारण आपण ठरवलं ना की दुसऱ्या दिवशी मी सकाळी सकाळी जाईन आणि आणेन, तर ते नाही पॉसिबल होता. कारण घरात मध्ये ब्रेकफास्ट हे ते, परत आरुषचं स्कूलची गडबड. हां, एवढ्या ह्याच्यामध्ये मी त्याला स्कूललासुद्धा पाठवलं. तुम्ही जो ब्रेकफास्टचा व्हिडिओ बघितला त्याच्या आधी मी त्याला पनीर भुर्जी आणि पराठा करून दिलेला, तर तो त्याला मी टिफिनमध्ये दिलेला. आणि मग सॉरी, भेंडी दिलेली मी काल, पराठा दिलेला आणि आज मी त्याला पनीर भुर्जी काल दिलेली आणि आज भेंडी दिली मी त्याला. सॉरी मी कन्फ्यूज होते. तर मी आता फटाफट पूजा करून घेते. तर तो पण गेला आहे स्कूलला, त्याची तयारी करून पाठवलं आहे. तर मला तो यायच्या आधी मला जेवण रेडी करायचं आहे, पूजा करायची, कारण तो आल्यावर जेवणार आणि लगेच ट्युशनला जाणार. त्याच्यामुळे मी पटापट आता पूजा करून घेते. तर हे बघा, मी आता आगाडा ठेवते तिथे. हे बघा, तर मी तसं ॲडजस्ट करते, कारण जसं बसेल व्यवस्थित तसं, कारण देव पण दिसायला पाहिजे. आपण सगळी त्याच्यावर बेल बिल हे टाकणार तर देव दिसत नाही. त्याच्यामुळे मी आता सगळे ॲडजस्ट. तर आगाडा आणि अजून काय काय त्याच्यामध्ये होतं ते मला सगळ्याची नावं नाही माहिती, तर तुम्ही पण बघून घ्या मी कशी पूजा करते. तर मी आता इथे पिंडीवर वस्त्र घातलं आहे कापसाचं, हे मी घरीच बनवलं आहे. आणि जॅक येतोय सारखा मला त्रास द्यायला. त्याला ना मी काय करत असेल की त्याला खूप मजा येते, त्याला असं वाटतं जाऊन त्या टेबल ह्याच्यावर वस्त्र टाकलं त्याच्यावर जाऊन बसावं मस्तपैकी राजासारखं. तर मी त्याला ओरडते. आणि मी इथे दुर्वा, बेल, परत त्या फोटोलासुद्धा वस्त्र घातलं आहे. तर हे बघा, मी सगळं आता दुर्वा वगैरे घालते आणि मला सगळं लकीली सगळं भेटलं. दुर्वा भेटले, भरपूर बेल भेटले, भरपूर फुलं भेटली. आणि मी आता गणपती बाप्पाला ठेवलं आहे आणि गणपती बाप्पाची पूजा करते आता. आणि तुम्हाला ह्याला प्रसाद म्हणून आहे ना, तुम्ही लाया, ज्वारीच्या लाया किंवा भाताच्या लाया नाही भेटल्या तर भाताच्या लाया ठेवल्या तरी चालतात, दूध ठेवलं तरी चालतं, चणे ठेवले तरी चालतं नैवेद्याला. म्हणजे इन केस तुम्हाला नाही जमत आहे, तुम्ही ऑफिसला वगैरे जाताय तर जेवण वगैरे एवढं सकाळी सकाळी नैवेद्य दाखवायला नाही जमलं तर तुम्ही भाताच्या लाया, दूध आणि काहीतरी आपलं नॉर्मल साखर जरी ठेवली ना मनापासून तरी देवाला चालतं. देव असा बोलत नाही की मला सगळं पंचपक्वान्न द्या. आणि देवाला तुम्ही तेवढं ठेवलं तरी देव खुश होतो. जर जमलं तर नक्की करा सगळं नैवेद्य वगैरे, पण नाही जमलं ना तर नॉर्मल. आणि मी नॉर्मल तुम्ही गोड काय ठेवलं, साखर दूध साखर ठेवलं तरी चालतं, नुसतं दूध पण ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर मी आता इथे काय करते, तर नानी मला बोलल्या की तांदळाचे 5 नाग काढायचे, तर मग मी ते करते आता. तांदूळाचे जर रांगोळी बिंगोळी असेल तर पटापट होतं ना, तर मला रांगोळी काढायची नव्हती, त्याच्यावर तांदळाने करायचं होतं. आणि मग नंतर तांदळाने 5 साप काढले की त्याच्यावर हळद कुंकू वाहायचं होतं आणि फूल घालायचं होतं आणि 5 नागांना. त्याच्यानंतर दूध असतं ना, आपण जे दूध नैवेद्याला ठेवणार आहे त्याच्यातलं दूध प्रत्येक नागाला एक एक थेंब असं थोडंसं एक एक थेंब द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा माझे इथे नाग काढून झालेले आहेत, मला जसे जमले तसे मी काढले. आणि आता मी इथे हळद कुंकू वाहते आणि फूल घालेन. आणि मग जास्त काय नाही, ही पूजा एकदम इझी असते फक्त. आणि पाटाच्या बाजूला रांगोळी वगैरे काढा, तर ते मी नंतर काढणार आहे. ॲक्च्युली आधी काढायची असते पण मी नंतर काढणार आहे, कारण एकतर आपल्याला बसून पूजा करता येत नाही आणि मग रांगोळी काढली की आणि मग ती एकदम सांभाळत सांभाळत त्याच्याकडे अर्ध लक्ष, तर म्हणून मग मी सगळी पूजा वगैरे करून घेते आणि मग मी एंडला रांगोळी काढते आणि मग दिवा वगैरे काय आपलं लावायचं असेल ते लावते. तर मग मी इथे एक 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 करते जसं मला आठवतं ना तसं, कारण नानी पण बिझी होत्या, त्याच्यामुळे त्या पण नैवेद्याचं थोडं थोडं मला मदत करत होत्या. तर मी आणि ना जर जमलं ना तर आमच्या इथे म्हणजे पातोळे ठेवतात नागपंचमीला, म्हणजे हळदीची जी पानं असतात, पावसाळ्यामध्ये हळदीची पानं येतात आणि खूप छान फ्रेश असतात, मार्केटमध्ये पण सुद्धा भेटतात. माझ्याकडे तर झाड होतं पण मार्केटमध्ये सुद्धा भेटतात. तर त्या पानांमध्ये ना आपण तांदळाची उकड काढून ती थापून त्याच्यामध्ये आपण मोदकाचं जे सारण भरतो ना, सेम ॲज it is सारण त्याच्यात भरायचं आणि ते पान असं बंद करायचं आणि त्याची उकड काढायची, म्हणजे ते उकळून घ्यायचे स्टीम करून. तर माझ्याकडे हळदीची पानं खूप छोटी छोटी होती आणि जास्त नव्हती, तर एवढे होणार नाही म्हणून मग मी काय केलं, मी म्हणजे नुसती पानं ना त्याच्यामध्ये उकड काढताना कापून टाकलेली, म्हणजे त्याचा जो फ्रेग्रन्स आणि फ्लेवर असतो ना तो त्याला लागेल मोदकांना, आणि ॲक्च्युली खूप छान लागलेलं. आणि नेमकं माझं ना केसर संपलं, माझ्या आत्ता सत्यनारायणची पूजा झाली ना, तर मी प्रसादामध्ये सगळं केसर टाकून दिलं, तर मी आणायला विसरली. तर हळदीच्या पानांचा फ्रेग्रन्स पण खूप छान येतो आणि वरून मग तूप टाकून दिलं. तर मग मी नैवेद्यापुरती 5 करंज्या केलेल्या, म्हणजे पातोळ्यांसारख्याच असतात ते, आपण नॉर्मल करंज्या करतो तशाच, फक्त उकडीच्या. तर उकडीच्या केल्या तरी चालेल आणि नाही जमलं तर साखर ठेवा खरोखर, पण नक्की करा. आणि इथे मला नितेश होता, त्याला नाईटवरून तो आलेला, तर तो पण मला थोडी थोडी हे आणून दे ते आणून दे, कारण एकदा खाली बसलं ना तर सारखं उठायला नाही जमत. तर मग मी आता इथे जी आपली पानं असतात विड्याची, त्या पानावर शंकराचं माझ्याकडे धुपार आहे, म्हणजे धूप आहे, धुपाचं काय बोलतात मला आता त्याला माहिती नाही, तर ते आहे, त्याच्यावर जर धूप ठेवला तर खालून असं त्याचा तो स्मोकसारखं येतं आणि ते खूप छान वाटतं शंकराच्या ह्याच्यावर. तर मला तो एक एक देतोय. तर इथे मी हळद कुंकवाची कोयरी, निरंजनमध्ये तेल भरून घेतले आणि निरंजन पण विड्याच्या आणि विड्याच्या पानांवर आहे ना, जर तुमच्याकडे काय सण वगैरे असेल तर विड्यांच्या पानावर दिवा वगैरे ठेवा, चांगलं असतं ते. तर मी इथे तेल वगैरे भरून आणि हा कसा मी अखंड ठेवणार आहे दिवा, तर मग त्याच्यामुळे मी तेल जास्त टाकलं आहे. आणि मी आता विचार करते कुठे ठेवू, कारण इथे आता नाग काढलेत तर त्यांच्यावर दिवा ठेवायचं नाही चांगलं वाटत, म्हणून मग मी साईडला ठेवला. तर मी आता तिथे विड्याची पानं ठेवून त्याच्यावर दिवा ठेवेन. तर माझं ते चालू आहे, मी विचारच करते मी कुठे ठेवू. तर मला नितेश बोलला तू साईडला ठेव, असं काही नाही की एकदम समोरच ठेवायला पाहिजे, साईडला ठेवलं तरी चालतं. तर मी आता ठेवून घेते आणि आता मी करणार आहे एक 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 माझं आठवते मी तसं करते. आणि मला ॲक्च्युली समई पण लावायची होती, म्हणजे मी हा दिवा छोटा जरी थोडा वेळ चालला तरी चालतं. आणि मी विड्याच्या पानांना हळद कुंकू लावून घेते आणि मी 5 फळंसुद्धा ठेवलेली, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. तर आपण आता मी जे 5 नाग काढले त्याच्यावर मी चाफ्याची फुलं घालते. मला आवडतात चाफ्याची फुलं, मस्त सुगंध येतो त्याचा. तर मी फुलं वाहिली आहेत आता. आणि त्याच्यानंतर दिवा पण लावायचा आहे, रांगोळी काढायची आहे, अजून धूप लावायचा आहे, फळं ठेवायची आहेत. तर मला जसं जसं आठवते तसं तसं मी करते. नानी पण मध्ये मध्ये येत होत्या की मला सांगण्यासाठी म्हणजे काय करायचं आहे काय नाही, कारण कधी कधी आपल्याला सगळं असतं पण लक्षात राहत नाही काय ठेवायचं आहे, नंतर आठवतं. तर मी सगळ्या दिव्याला वगैरे फुलं वाहून घेते आणि आता मी धूप पण लावेन.
या वाट्या तुम्ही ते छोट्या वाटीने.
तर हे बघा, मी आता सगळ्या नागांवर एक एक थेंब, जास्त नाही, एक एक थेंब आपण दूध त्यांना पाजतोय असं थोडंसं टाकायचं आहे त्याच्यासाठी, तर जास्त नाही.
छोट्या अर्ध्या वाट्या द्या.
आणि मग मी पण तसं करून घेतलं आणि तिथे पिंडेवर पण मी थोडंसं दूध टाकलं आणि मी सगळं व्यवस्थित धुवून घेतलेली पिंड वगैरे. तर आता मी दिवासुद्धा लावला आहे आणि धूपसुद्धा लावला आहे. तर तुम्ही बघा किती छान वाटतंय आणि सिम्पल आणि सोबर पूजा आहे, नेहमी तुम्ही करू शकता. आणि मी लाह्यासुद्धा ठेवल्या आहेत. आणि हे बघा माझी पूजा कंप्लीट झाली आणि मी रांगोळीसुद्धा काढली नंतर. तर ती मला तुम्हाला दाखवायची राहून गेली, म्हणजे शूट करायचं राहून गेलं कारण मी गडबडीत होती. आरुषचा टाईम ऑलमोस्ट होत होता आणि मोदक करायचे होते मला, त्याच्यामुळे मी सगळी घाई केली. त्याच्यानंतर मी आरती केली आणि हे बघा मी कशी पिंड काढून त्याच्यावर नाग काढला आणि खाली फुलं, परत बेलाचा पानांचा आकार वगैरे काढलेला मी. आणि आरुष आला आणि आरुषने लावला फॅन. तर मी फॅन बंद करणार कारण दिवा विजेल म्हणून मी पटकन उठली फॅन बंद करायला, तर माझ्या रांगोळीला थोडासा लागला आणि त्याच्यामुळे मे बी मी नंतर विसरली असेल. तर झाली आहे माझी पूजा. तर कशी वाटली तुम्हाला पूजा? आणि मी देवाऱ्यामध्ये पण धूप फिरवला आणि इथे समोर पण आणि आरती पण केली देवाची. तर कशी वाटली नक्की सांगा माझी पूजा आणि तुम्ही पण नक्की फॉलो करा आणि तुम्ही पण करा. तर बघा मी पुढे आता काय काय करते. आता मी पळते कारण नैवेद्याची तयारी करायची आहे मला. तर चला स्टे ट्यून.
Hi friends, welcome to new vlog. आणि मस्त आवरलं आहे सकाळी लवकर आणि पूजा पण झाली आहे. पूजा थोडी उशिरा केली, बाकीचं सगळं आवरून घेतलं. आणि आता मी तुम्हाला दाखवते मी कशी पूजा केली आहे. थोडं थोडं शूट केलं आहे कारण मी एकटीच होती, तर मला शूट करायला नाही जमलं. ट्रायपॉड लावून शूट केलं आहे मी, तर तुम्हाला पण दाखवते. आणि आज मी सिम्पल अशी सॉफ्टवाली साडी घातली आहे, कारण मग घरच्या कपड्यांवर नाही चांगलं वाटत पूजा करायला. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी पूजा केली. तर मी अशा पद्धतीने पूजा केली आहे. नरसिंहाचा वगैरे फोटो ठेवला आहे, त्याच्यानंतर फळं ठेवली आहेत, पिंड ठेवली आहे, पिंडेवर नाग आहे, फुलं वाहिली आहेत, बेल, दुर्वा आणि अजून या पाण्यांना काय बोलतात ते मी विसरली, दिवा लावला आहे. आणि हे तांदळाचे 5 नाग काढलेत आणि दूध ठेवले. आता मी मोदकाची तयारी करायला आली आहे इथे आणि मी गूळ विरघळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी खवा टाकला आहे. कुठेही भेटेल तुम्हाला किराणा दुकानामध्ये किंवा स्वीट शॉपमध्ये. मी तर डीमार्टमधून आणलेला पॅकेट, तर ते मी टाकून घेतलं आहे. ते पण मेल्ट करून घेतला खवा आणि त्याच्यानंतर आता खोबरं टाकलं आहे. त्याच्यानंतर मी ड्रायफ्रूट्स क्रश करून टाकते. ते शूट झाले की नाही माहिती नाही, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगते. आणि वेलची पावडर आणि जायफळ पावडर थोडीशी टाकले मी, पण वेलची पावडर थोडी जास्त मी खोबऱ्यावरच टाकलेली. तर आणि एका साईडला बघा मी म्हणजे उकड पण काढून घेतली आहे तांदळाची, मस्त मऊ उकड एकदम काढून घ्यायची. आणि मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये जर मोदकाचा व्हिडिओ हवा असेल ना, तर मी एकदा नक्की वेळ काढून करेन, कारण आमच्याकडे उकडीचे मोदक खूप आवडतात. तर मी हे बघा उकड बघा किती सुंदर झाली, एवढा सुंदर कळ्या पडतात आणि पटापट माझे मोदक झाले. म्हणजे ऑलरेडी उशीर झालेला, पण मी पटापट पटापट मोदक केले. नानी मला अशा लाटून देत होत्या. हे बघा तुम्हाला खाली दिसतच असेल, मला गोल गोल अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून देत होत्या त्या तांदळाच्या पिठाच्या, म्हणजे व्यवस्थित ते गोळे होत होते एवढे सुंदर. तर आणि हे बघा मी मोदक केले तिथे. तर आम्ही असे पटापट मोदक करून घेतले आणि मी आता उकड काढली. आणि हे बघा करंजासुद्धा केलेत, पण नितेशने शूट करायला तो विसरला, त्याला मी आवाज देत होती तर तो बिझी होता. तर माझं सगळं नैवेद्य झालेलं आहे, फ्लावर बटाट्याची भाजी, वरण भात, चपात्या सगळं झालेलं आहे आणि मी नैवेद्य पण दाखवते.
माझं सगळं नैवेद्य झालं आहे आणि आज सकाळी 8च्या 8 काय त्याच्या आधीच लाईट गेलेली, तर 2-2:30 वाजले तरी आली नव्हती. त्याच्यानंतर आली 10 मिनटासाठी आणि परत गेली आहे. तर एवढं गरम होतं आहे. तर आता आमचं सगळं जेवण झालं आहे, आरुषला ट्युशनला सोडलं आहे आणि खूप उशीर झाला, म्हणजे आज खूपच लाईट नसल्यामुळे खूप उशीर झाला, कारण मिक्सर वगैरे लावता येत नव्हता त्याच्यामुळे. आणि मग आम्ही आता 3:30 4 वाजलेत आता, तर आम्ही आता जेवायला बसू. आणि काय नाही, तुम्हाला दाखवलं जेवण काय, नैवेद्य काय बनवलं आहे आणि देवाला नैवेद्य दाखवलं. आता आम्ही बसू जेवायला, तर चला स्टे ट्यून.
तर हा छोटासा पूजेचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन पण नक्की वाजवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आणि सुंदर व्हिडिओ तुमच्यासमोर नक्की येतील आणि तुम्हाला त्याचा नोटिफिकेशनसुद्धा येईल. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल तर बेल आयकॉन नक्की वाजवायला लागेल, तर तुम्ही नक्की ती करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटसुद्धा करा, मी वाचते तुमच्या कमेंट. तर बाय बाय.